नमस्कार मंडळी, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर 30 डेज ऑफ चॅलेंजमधला आजचा दिवस आहे आपला 10वा आणि आज आपण आलेलो आहोत अखिल माळपा डोंगरी गोविंदा पथक अंधेरी येथे. तर आज त्या गोविंदा पथकाला भेट देणार आहोत आणि त्यांच्याविषयीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मी या ग्राउंडमध्ये तर आलेलो आहे, अजून मुलं काही जमायला तयार नाही झाली आहेत, बट एक काका जे ग्राउंड साफ करणारे काका आहेत ते ग्राउंड साफ करतायत, कारण का त्यांचासुद्धा तेवढाच मोलाचा हक्क आहे. कारण का मुलं थरावरती चढतात तसे ते काका ग्राउंडमधली माती झाली, मोठे मोठे दगड झाले, जे काय पोरांना लागू शकतं ते साफ करत आहेत. तर त्यांच्यासाठी एक लाईक हा या व्हिडिओला तर बनतोच. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथे सुरू करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल, आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथे सुरू करूया. तुम्ही बघू शकता, जेवढी मेहनत थरवाल्या पोरांची, थरातल्या पोरांची आहे, तेवढीच मेहनत या दादाची सुद्धा आहे. कारण का हा ग्राउंड साफ करतोय, जेणेकरून पोरांना काय दगड किंवा काय वगैरे काय लागणार नाही म्हणून जेवढे पण मोठे मोठे दगड आहेत ग्राउंडमध्ये तो साफ करतोय. तो सो एक लाईक ह्याच्यासाठी सुद्धा बनतो. नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत मंडळाचे अध्यक्ष तसेच मार्गदर्शक आणि एक बाळगोपाळ. तर आपण आता सुरुवात या दादापासून करूया, जो की या मंडळाचा अध्यक्ष आहे संजय सोनार. तर दादा, तू या मंडळाचा अध्यक्ष आहेस, तर तू मंडळाविषयी काय माहिती आम्हाला सांगू शकशील?
आमचा मंडळ 2006मध्ये स्थापन झालं. 2006पासून 2 वर्ष आम्ही कडक 7 थर लावले. 2008मध्ये तिसऱ्या वर्षी आम्ही 8 थर लावले आणि 2009मध्ये आम्ही 9ची पहिली ट्राय वरलीमध्ये जितेंद्र आवा आपलं सचिन भाऊ आहीर तिथे आम्ही फर्स्ट ट्राय मारलेली. त्यापासून आमची सुरुवात झाली आणि आम्ही कंटिन्यू या मंडळाला चालत भरपूर आमच्यामध्ये हे 2011, 12 3 वर्ष आम्ही कंटिन्यू ते ट्राय मारत झाले. आमचे प्रशिक्षक, सप्रशिक्षक रुपेश गाडी सर आणि नरेंद्र जाट हे आता बोलतील.
तर दादा, तू सहप्रशिक्षक आहेस, तर जेव्हा कोणता मुलगा नवीन गोविंदा पथकामध्ये मुलगा येतो तर तुझा विचार काय असतो, त्या मुलाला कुठे टाकायचा आणि कसा टाकायचा, ते कोणत्या जागी त्याला ॲडजस्ट करायचा?
सर्वात प्रथम की जो गोविंदा आहे त्यांनी स्वतःचा कॉन्फिडन्स दाखवला पाहिजे की मी ज्या ठिकाणी राहीन किंवा ज्या ठिकाणी मला प्रशिक्षक ठेवेल त्या त्या ठिकाणी मी माझा 100% बेस्ट देईन. त्या विचारानेच मी सुरुवातीलाच जेव्हा प्रॅक्टिस सुरू होते तेव्हाच पोरांना सांगतो, सगळ्या गोविंदांना सांगतो की कोण इच्छुक आहेत का कुठे कुठल्या थराला राहण्यासाठी. तर ज्याप्रमाणे आम्ही सुरुवात तशी करतो आणि जसं जे इच्छुक असतात ते पुढे येतात, त्यांची आम्ही कॅपॅसिटी बघतो, त्या कॅपॅसिटीनुसार आम्ही त्या गोविंदाला पण त्या थराला ॲडजस्ट करतो.
धन्यवाद दादा. आणि दादा, आता तू सुद्धा या गोविंदामध्ये स्टार्टिंगपासून जेव्हा गोविंदा उभा राहिला तेव्हापासून तू आहेस, तर तुझा एक्सपिरियन्स काय या गोविंदा पथकाविषयी?
माझा एक्सपिरियन्स असा आहे की मी जे करतो ते नका करू, थोडं अजून काहीतरी चांगलं करा. कारण की मी आता स्टार्टिंगपासून पहिलं तर टॉपरला जात होतो, त्याच्यानंतर 2 वर्ष मी खालीच होतो, म्हणजे टॉपर सोडून. तिसऱ्या वर्षापासून मला रुपे दादा, पप्या दादा हे लोक बोलले की तू टेबल लेखाची ट्राय कर. तर कंटिन्यू मी 12 वर्ष घेत होतो, कंटिन्यू 12 वर्ष. त्याच्यानंतर बोला आता जर मीच जर घेत राहिलो तर माझे जे मागे पोरं आहेत ते तयार कधी होणार? तर आपण त्या विचार मग आपले छोटे काही आपले बाळगोपाळ आहेत, प्रशांत आहे, यश आहे, पोगो आहेत, हे लोक तयार झाले. तर बोललो चल, मग रुपये दादा बोलला चल आता तू एक काम कर, तुझी प्लेस खाली कर, मग तू तिथे राहा. जे आपले प्रशिक्षक म्हणजे आपले कोच जे बोलले ते आपल्याला ऐकणं गरजेचं आहे. आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना तर माहिती आहे बाबा आता कुठला मुलगा कुठे कॅपेबल होणार आहे. भले तू आता एवढी वर्ष वरती घेतली पण ह्या वर्षी तुला खाली राहतोयस, राहा. पण एक माझ्या मंडळाचं एवढं बोलू शकतो मी की मी भले जमिनीवर जरी असलो ना तरी माझा तेवढाच सहभाग असणार, भले पकडायला जरी असला तरी तेवढा सहभाग, पण कोणी ते मनात कोणी राग बीग आणून नाही कधी पण कुठल्या गोष्टीवर या ह्याच्यामध्ये.
ठीक आहे, धन्यवाद दादा. आणि अजून एक मला मंडळाला प्रश्न विचारायचा आहे की प्रो गोविंदामध्ये यावर्षी पहिल्यांदाच मंडळाने सहभाग घेतला आणि 32 संघामध्ये रजिस्ट्रेशन झालेलं आहे मंडळाचं आणि 32मधून 16 संघामध्ये सुद्धा मंडळ आले, त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
बोला प्रशिक्षक आमचे.
गेल्या वर्षी आम्ही प्रो गोविंदासाठी ट्राय केलेलं, पण थोडा प्रॉब्लेममुळे आम्ही सहभाग घेऊ शकलो नाही. म्हणून यावर्षी अगोदरच 2 ते 2.5 महिने अगोदरच आम्ही गोविंदाच्या अगोदरच प्रॅक्टिस सुरू केलेली आहे आणि त्या कॅपॅसिटीनुसार आम्ही ठरवलं की यावेळेला प्रो गोविंदात सहभाग घ्यायचा. सगळ्या मुलांचा विचार घेतला, काही की तुम्ही सहमत आहात का आणि तुम्ही कॅपेबल आहात का त्यासाठी.
त्याच्यानुसार मग आम्ही प्रो गोविंदामध्ये यावेळेला एंट्री घेतली आणि सक्सेसफुल आम्ही 7 थर लावून 7व्या पोझिशनवर आता सीझन 3मध्ये आम्ही सहभाग झालेलो.
तर दादा, अजून एक माझा शेवटचा प्रश्न असणार आहे, जो की आता खेळ मातीतला खेळ मॅटपर्यंत गेलेला आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मातीतला खेळ आहे ना, मातीत राहायला चांगला वाटेल. म्हणजे माझं एक असं, कारण की तो आता प्रो कबड्डी घे, जेव्हा पहिले आपण मातीत खेळत होतो आणि अचानक तो गेला शूजवरती, पण शूज हे खांद्यावर ठेवणं आपल्या या संस्कृतीमध्ये बसत नाही, म्हणून तो मातीतला खेळ मातीतच राहायला पाहिजे, पण मॅटवर गेल्याच्या नंतर तिथे शूज पण अलाउड नाही झाले पाहिजे. माझं तर हे मत आहे.
अजून एक माझा प्रश्न असणार आहे की मंडळाचा असा टर्निंग पॉईंट कोणता, ज्या पॉईंटला मंडळाला नवीन ओळख निर्माण झाली, पूर्ण अंधेरी तसंच पूर्ण मुंबईमध्ये मंडळाचं नाव दाखल झालं?
जेव्हा कोरोनाचा काळ आला त्याच्या अगोदर पण हाईटची लिमिट होती की फक्त 6 थरच लावायचे, 5 थरच लावायचे. त्या विचाराने गेलात तर थोडी थोडी पोरं कमी होत गेली. त्याच्यानंतर कोरोना आल्यानंतर तर अजूनच कमी झाले. तर नंतरला एकनाथ शिंदे साहेबांनी जो पुढाकार घेतला आणि परत प्रो गोविंदाने आणि समन्वय समितीने जो पुढाकार घेतला आणि ती जी 6 थर ची हाईट होती ती बंद करून आहे तसंच गोविंदा चालवण्याचा निर्णय घेतला. त्या निर्णयामध्ये नंतर आम्ही 2022 साली 22 साली आम्ही पुन्हा कमबॅक करून 8 थर लावले.
हो, 22.
22, 23, 24 आता मी कंटिन्यू 8 थर लावत आहोत आणि यावर्षी आमचा 9 थर रचण्याचा 100% मानस आहे.
तर मी सुद्धा श्रीकृष्ण चरणी हीच प्रार्थना करीन की यावर्षी जे काय मंडळाचे स्वप्न आहेत ते पूर्ण होऊ दे.
Thank you.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत अखिल मालपा गोविंदा पथकाचे गोविंदा चिराग पटेल. तर आता ह्या दादाला आपण विचारणार आहोत त्याला या गोविंदा पथकामध्ये किती वर्ष झाले आणि तो या गोविंदा पथक कधी किती वर्षाचा असल्यापासून खेळतोय. तर दादा सांगू शकता.
आमच्या गोविंदा पथकला ऑलमोस्ट 19 वर्ष आहे हा. मी 18 वर्ष, हां, 16 वर्षात होतो तेव्हापासून मी या अखिल मालपा डोंगरी गोविंदा पथकाला आहे. आणि या 20 वर्षात आता आमच्यात भरपूर असे की आमच्या ऑन अँड ॲव्हरेज 22 ते 23 वर्षाचे पोर आहेत, जास्त कोण मोठे नाहीत. आणि आमचं छोट्या पोरांनी आमचं चांगलं असं केलं आहे, 8 थर लावलेत, उतरवले आहेत. आणि आमचे माझ्याबरोबर आहे शुभम आणि प्रसाद, हे दोघे आहेत आमच्याबरोबर. आणि आम्ही खूप चांगले प्रॅक्टिस करतो. यावर्षी बघू आम्ही नऊची ट्राय करणार आहे आणि मे बी आम्ही उतरवू पण ती नऊची.
आणि दादा, ह्या वर्षी पहिल्याच वर्षी प्रो गोविंदामध्ये रजिस्ट्रेशन करून 32 मधून 16 संघामध्ये पण गोविंदा अखिल मालपा गोविंदा पथक आलाय, त्यासाठी तुम्ही काय बोलू शकता?
ते आम्हाला तर भरपूरच आनंद होतो. आम्हाला नाही तर पूर्ण अंधेरीला आम्ही प्रेझेंट करतोय. आम्ही फक्त मालपा डोंगरीला नाही करत आहे, पूर्ण अंधेरी.
पूर्ण अंधेरीला.
अंधेरी म्हणजे वर्सोवापासनं ते असलवापर्यंत एवढा मोठा आहे एरिया आणि त्याला आम्ही प्रेझेंट करतो. आम्हाला खूपच अभिमान आहे या गोष्टीचा.
तर यासाठी मी हेच सांगेन की आता तुम्ही 32मधून 16मध्ये तर आलात, तर आता 16मधून पण 4मध्ये या, यासाठी मी भगवान श्रीकृष्ण चरणी प्रार्थना करेन. धन्यवाद.
Thank you, thank you.
दादा, तुझा घरातून तुला फॅमिली सपोर्ट कसा आहे गोविंदासाठी?
हां,
कारण का गोविंदा बोललं तर प्रत्येकाला घरातल्यांना भीती असतेच, गोविंदा बोलले तर पडायची भीती असते. तुझ्या घरातून तुझा सपोर्ट कसा आहे?
माझ्या घरात तर सर्वात चांगला सपोर्ट आहे. आई, बाबा, माझा छोटा भाऊ आहे, तो सुद्धा येतो हंडीला. मला एक बोलायचं आहे की मी तर मोठा आहे यांच्यामध्ये, हे लहान आहे, हे कॉलेजला जातात किंवा जॉबला जातात, ते येतात सकाळी परत 7-8 वाजता ड्युटी असते. आम्ही 10-10:30ला प्रॅक्टिस स्टार्ट करतो आणि आमची प्रॅक्टिस 12:30पर्यंत असते आणि प्रत्येक गोविंदा घरी जातो आणि सकाळी कामाला जातो. हे मला खूप अभिमानाचं वाटतं आणि चांगलं वाटतं की पोरं येतात आणि सकाळी कामाला जातात.
तर यासाठी आपण हेच बोलू शकतो, कारण का पोरांमध्ये सुद्धा जिद्द, चिकाटी आणि काहीतरी करून दाखवायचं आहे.
हां, काहीतरी नाही, डेफिनेटली यावर्षी आम्ही काहीतरी एकदम वेगळं करून दाखवणार आहे. होप सो त्या दिवशी तू परत आला पाहिजे आणि आमच्या मंडळाची पूर्ण इंटरव्ह्यू घेतली पाहिजे.
ठीक आहे, thank you, धन्यवाद. आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत जो अखिल माळपा डोंगरी गोविंदा पथकाचा टॉपर, ॲज अ टॉपर म्हणून तो आता खेळणार आहे. प्रो गोविंदाला ॲज अ टॉपर म्हणून तो खेळणार आहे. तर आता आपण त्याला विचारूया, कशी चालली तुझी प्रो गोविंदाची तयारी?
चांगले चालले आहे आणि अजून आम्ही पुढे प्रयत्न करू मोठं व्हायचं आमचं. ह्या वर्षी आम्हाला काय पण करून ट्रॉफी आणायची आहे, म्हणजे आणणार आम्ही.
आणि तू जेव्हा वरती चढतोस तेव्हा तुला भीती वाटते का?
नाही, आमचे शिक्षक म्हणजे जे शिकवतात ते बिनधास्त बोलतात, घाबरू नको, हा चढ बिनधास्त, कोण नाही काय नाही होणार तुला.
तर घरातून कसा सपोर्ट आहे तुला?
म्हणजे घरातनं पण बोलतात काय नाही, म्हणजे घाबरत नको जाऊ, हे नको, खाली बघू नको, आरामात चढ, असं तसं. घरातले पण काळजी घेतात तर पाठवतात.
आणि तू किती वर्षापासून दहीहंडीचा हा खेळ खेळतोयस आणि हे तुझं कितवं वर्ष आहे?
5 वर्ष झाली मी हंडी खेळतोय ह्यात मंडळातनं.
तर आता स्वयं भंडारी जो की हा सुद्धा एक टॉपर आहे, तर आता आपण त्याला विचारूया, तू जेव्हा वरती चढतोस तेव्हा तुला भीती वाटते का?
नाही, खाली माझे भावंड लोक असतात.
का नाही भीती वाटत तुला?
कारण की माझे भावंड लोक खाली असतात म्हणून.
हा काय, ठीक आहे, चालेल. तर हे तुझं दहीहंडी पथकामधलं कितवं वर्ष आहे?
तिसरा वर्ष.
हे तुझं दुसरं वर्ष आहे. आणि तू कितव्या थरावर चढतोस?
मी आठवा.
आठव्या थरावर चढतोस. तर ह्या वर्षी नवव्या थरावरची चढायची इच्छा आहे का, जिद्द आहे का?
हा आहे.
ओके, धन्यवाद. पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे इकडे प्रॅक्टिस सुरू व्हायच्या अगोदर. तर बघूया, हळूहळू एक एक मुलगा जमा व्हायला सुरू झालेलाच आहे. गोविंदा शिटी वाजलेली आहे आणि आता थर लावायच्या अगोदर व्यायाम केला जाणार आहे, एक एक्सरसाइज केली जाणार आहे, त्याच्यानंतरच थर लावायला सुरुवात केली जाणार आहे. आता वॉर्मअपला सुरुवात होऊनच जाईल.
Change. Up. Full. Reverse. Change. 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 Change.
अशा प्रकारे इकडे वॉर्मअप चालू आहे आणि वॉर्मअप हा खूप महत्त्वाचा भाग आहे दहीहंडीसाठी, जेणेकरून पायामध्ये किंवा कुठे पण इंजरी होण्याची शक्यता खूप कमी असते, क्रॅम्प वगैरे काय येत नाही त्याच्याने.
धावायचं नाही आहे, धावायचं नाही आहे, चालायचं. स्पीड चालत राहा, थांबायचं नाही आहे. Reverse, reverse.
आणि अशा प्रकारे व्यायाम वॉर्मअप जो काय आहे तो आजचा संपलेला आहे आणि आता थर लावायला सुरुवात केली जाईलच. तर आता बघूया आपण आज किती थरांचा प्रयत्न करणार आहे. कालच गुरुपौर्णिमेनिमित्त 8 थराची ट्राय केलेली आणि यशस्वीरित्या ट्राय चढवून उतरवली सुद्धा आहे. तर आज बघूया आज किती थरांची ट्राय केली जाणार आहे ते. आणि प्रशिक्षकांचा शिट्टीचा आवाज सुद्धा आलेला आहे. आता थर लावायला सुरुवात होऊनच जाईल. प्रकारे प्रॅक्टिस सुरू झालेली आहे आणि एक्क्यापासून सुरुवात केलेली आहे प्रॅक्टिसला. बघा एक्के असे चढून चालतात आहेत. आणि आता प्रशिक्षकांनी सुद्धा शिट्टी मारलेली आहे. आता बघूया किती थर लावणार आहेत ते. बघूया पहिल्या प्रयत्नामध्ये किती थर लावणार आहेत ते.
अरे किती वाटतं रे बाई, हे पुढे नाही रे, नकाचं बघ काय झालं.
दोन थर तर यशस्वीरित्या लागलेले आहेत आणि तिसरा थर सुद्धा लागलेला आहे आणि चौथा थर सुद्धा यशस्वीरित्या उभा राहणारच आहे आणि उभा राहिलेला सुद्धा आहे. आणि लावून उतरवले सुद्धा आहेत. दुसरा प्रयत्न असणार आहे, तर बघूया या प्रयत्नामध्ये किती थर लावणार आहेत ते.
4, 3, 2, 1.
दोन थर तर लागलेले आहेत आणि तिसरा थर सुद्धा चढलेला आहे यशस्वीरित्या आणि चौथा थर सुद्धा गेलेला आहे आणि पाचवा थर सुद्धा गेलेला आहे यशस्वीरित्या. 5 थराची सलामी असणार आहे ही. आणि लावून उतरवले सुद्धा आहेत यशस्वीरित्या 5 थर. मंडळी आता हा दादा आपला त्या दादाविषयी थोडी माहिती सांगणार आहे, कारण का तो दादा थोडा लाजतोय बोलायला, तर दादा तू बोलू शकतो.
आपला शशी म्हणून आपण म्हणजे भावाच, जेवढा आपली फॅमिलीच आहे पूर्ण, हा आपला भावच आहे. पण हा मुलगा आपल्या मंडळामध्ये 18 वर्ष, पहिल्या वर्ष तर आला ना, पण कंटिन्यू जे आहे ना म्हणजे 17 वर्ष डेली सायकलनी सहारगाववरनं येतो डेली. पण एक बोलू, हा कोणाशी बोलत नाही काय नाही, फक्त कामाशी. आपला अखिलची जो जुडलेला पोरगा आहे ना तो भाई आपल्या अखिलसाठी एनी टाइम खंबीर असतो.
जाणार आपण एक दीड डेली 1-1.5 वाजतो, पण तरी तोंडात असं बोलणार, दादा मी जाऊ का? कधीच बोलणार नाही. त्याचा टाइम झाला, पाया पडले ग्राउंडला, तेव्हा निघतो, हातपाय मिळवतो पण निघतो. पण प्रॅक्टिस करताना ना कधीच कोणाशी बोलणार नाही. जे त्याचं काम आहे ना, भाई 3 मध्ये राहा, 2 मध्ये राहा, ते काम आहे, पण प्रामाणिक रित्या तो पार पडतो सगळं.
तिसरा प्रयत्न असणार आहे. तर आता ह्या प्रयत्नामध्ये बघूया किती थर लावायचा प्रयत्न करणार आहेत ते. आता पण दोन थर यशस्वीरित्या लावलेले आहेत आणि तिसरा थर सुद्धा चढलेला आहे आणि चौथा सुद्धा चढलेला आहे. आणि आता सुद्धा 5 थरांचा प्रयत्न केलेला आहे आणि 5 थर लावून यशस्वीरित्या उतरवले सुद्धा. लावायला सुरुवात केलेली आहे. तर आता बघूया हा प्रयत्न किती थरांचा असणार आहे ते. 2 थर तर चढलेले आहेत यशस्वीरित्या आणि तिसरा थर सुद्धा चढलेला आहे आणि तिसरा थर सुद्धा चढलेला आहे. आणि आता इकडे चौथा थर सुद्धा चढतोय आणि चौथा थर सुद्धा चढलेला आहे यशस्वीरित्या. आणि 4 थर लावून काउंटिंग केली जाते आणि 26 पर्यंत काउंट करून आता थर उतरवले जात आहेत.
नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत एकदम मंडळाचे जे एकदम जे महत्त्वाचे भाग असं बोलू शकतो, तसाच हा छोटा छोटू आपला टॉपर ॲज अ टॉपर म्हणून चढतो. तर तू कितव्या थरावर असतोस आणि तुझं नाव काय?
माझं नाव प्रणव गोपाळ भोसले, मी आठव्या थरावर.
आठव्या थरावर असतोस आणि नऊच्या ट्रायला कितव्या थरावर असतोस?
नवव्या.
नवव्या थरावर असतोस. तर नवव्या थरावर चढतोस तेव्हा तो तुझा एक्सपिरियन्स काय, जेव्हा तू नवव्या थरावर चढत असतो तो वाला?
जसं की आम्हाला कोच बोलतात की वरती जाऊन घाबरायचं नाही असं.
तर भीती नाही वाटत तुला जरा पण? आणि तुझे पप्पा, आता ह्या मुलाचे पप्पासुद्धा या गोविंदा पथकामध्ये आहेत, तर तुम्ही काय सांगाल? तुमचा मुलगा वरती चढतो तर तुम्हाला कसं वाटतं आणि मनामध्ये भीती वाटते का?
नाही, कारण माझी अखिल हाय अजून जिवंत आहे, विवेक पागडे आहे तोपर्यंत आणि माझा मित्र नरेंद्र तोपर्यंत आम्ही हाय, त्याच्या पाठी आहेत सगळे लोक, त्याच्यामुळे मला जरा पण नाही भीती वाटत.
जरा पण नाही भीती वाटत?
नाही.
ओके. आणि आता आपल्यासोबत हे दादासुद्धा जोडलेले आहेत आणि ह्यांनी स्टार्टिंगपासून मंडळ जेव्हापासून चालू झालं तेव्हापासून ते मंडळामध्ये आहेत. तर आता आपल्याला ते मंडळाची थोडी माहिती सांगणार आहेत, तर तुम्ही सांगू शकता.
अखिल माळपा डोंगरी 1, 2, 3 मित्रमंडळ गोविंदा पथक हे गेली 19 वर्ष मुंबई ठाण्यामधल्या नावाजलेल्या अंड्या फोडतात. आणि आपल्या गोविंदाचा एक विशिष्ट म्हणजे आपण शून्य अपघात गोविंद आहे. आपल्या मंडळाचा इन्शुरन्स हा दरवर्षी काढला जातो 450 ते 500 मुलांचा. आम्ही कधी पैशासाठी कुठल्या गोविंदाकडे गेलो नाही मंडळाकडे. आमचं एकच आहे की सण जपायचा. आम्हाला आमचे खंबीरपणे साथ देणारे आमचे मुरजी काका पाटील आमच्या पाठीशी असतात, त्यामुळे आम्हाला कधीच पैशाची आज बांधली नाही. आणि आम्ही हेच विचार केला की आपला गोविंदा जसा विभागातनं जातो तसाच आपल्या मैदानात सुखरूप यावा. मग ते कॉम्पिटिशन नाही करायचं, आपली जेवढी थर रचण्याची क्षमता असेल तेवढीच आपण तिथे जाऊन लावायची. कोणी बोलले 10 थर लाव, कोणी बोलले नाही. जेवढं आपली सरावाला जेवढे तयारी करणार तीच तयारी आपण बाहेरच्या विभागात जाऊन करणार, एवढी आमची एक इच्छा आहे.
ओके, धन्यवाद. तर तसंच आता आपल्यासोबत हा दादासुद्धा जोडलेला आहे. हा पण या गोविंदा पथकामध्ये 8च्या ट्रायला 5व्या थरावर असतो आणि 9च्या ट्रायला 6व्या थरावर असतो. तर आता तो त्याचा थोडा एक्सपिरियन्स सांगणार आहे, तर तू दादा बोलू शकतोस.
काय नाही, जसं आपण प्रॅक्टिस करतो, प्रॅक्टिस केली की कसं असतं की किती पाय थरथरत नाही, वर चढायला लागतं कसं, त्याच्यावर सगळं प्रॅक्टिसवरच आहे. तर मग काय वाट भीती पण नाही वाटणार आणि ह्यांच्यावर विश्वास आहे की हे लोक पडणार नाही. आपण ह्यांचा आणि ह्याचा विश्वास ठेवायचा की नवव्या थरावर कशी सलामी द्यायची असते ती.
ठीक आहे दादा, धन्यवाद. अजून एक प्रश्न आहे तुमच्यासाठी, तू जेव्हा वरती चढतोस तर तुला भीती वाटते का?
नाही, कारण की आम्ही अंधेरीला आणि अखिलवाले आहे, आम्ही घाबरत नाही, आम्ही घाबरवतो.
सुंदर अशी शायरी बोललेला आहे, आम्ही अंधेरीवाले, आम्ही अखिलवाले, आम्ही घाबरत नाही, आम्ही घाबरवतो.
अखिल माळपा डोंगरी 1, 2, 3 मित्रमंडळ गोविंदा पथक आज आपल्या मंडळाच्या सरावाच्या मैदानात शुभम नारकर, NARKAR VLOGS हे आपल्या मंडळाचा सराव कसा चालला आहे, कशा पद्धतीने आपली प्रॅक्टिस चालू आहे, कसा पोरांचा वॉर्मअप होतात, त्याची सर्व त्यांनी आज व्हिडिओ केली आहे. तो त्याच्या लॉगच्या रूपाने ते यूट्यूबला चॅनलला दाखवणार आहे. त्यांनी आपल्या मंडळात वेळेत वेळ काढून आपल्याला सदिच्छा भेट दिली, त्याबद्दल अखिल माळपा डोंगरी 1, 2, 3 मित्रमंडळ.
फायनली मी सुद्धा आता प्रॅक्टिससुद्धा संपलेली आहे आणि मी सुद्धा निघालेलो आहे. आणि अखिल मालपा गोविंदा पथकाचा मी एक मनपूर्वक आभार मानेन, कारण का त्यांनी माझा जो काय सत्कार केला त्यासाठी. आणि त्यांचं जे काही स्वप्न आहे ह्यावर्षी 9 थरांचं, ते सुद्धा मी श्रीकृष्ण चरणी प्रार्थना करीन की त्यांचं 9 थरांचं स्वप्न ह्यावर्षी पूर्ण होऊ. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता, किंवा माझ्याकडनं काही चुका जरी होत असतील तरी तुम्ही सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, त्या चुका मी पुढच्या व्हिडिओमध्ये सुधारायचा पुरेपूर प्रयत्न करीन. आणि आजचा व्हिडिओ आपण इकडे संपवूया आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुमचा देखील कोणता गोविंदा पथक असेल तर तुम्ही मला यूट्यूबवर कमेंट किंवा इंस्टाग्रामवर DM करू शकता, मी नक्की त्या गोविंदा पथकाला भेट देईन. चला तर मग आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.